ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण प्रशिक्षण. राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्यामार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. शासनाच्या महत्त्वाकांक्षी धोरणांशी सुसंगत असा हा कार्यक्रम आहे. यासाठीचे शिरोळ तालुक्यातील नोडल ऑफिसर, पर्यवेक्षक, प्रगणक यांचे प्रशिक्षण शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे संपन्न झाले.
शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, निवासी नायब तहसीलदार योगेश जमदाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, बाबासो हाके यांनी प्रशिक्षणासंदर्भात मार्गदर्शन केलं. तर जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिका, तहसीलदार कार्यालय व पंचायत समिती व शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. सदरचे प्रशिक्षण घेतल्यापासून दिनांक 23 ते 30 जानेवारी 2024 या कालावधीत 7 दिवसात पूर्ण करण्याचा आहे. प्रति प्रगणकांसाठी सरासरी 100 कुटुंबांचे सर्वेक्षण करायचे आहे. तरी तालुक्यातील नागरिकांनी प्रगणकांना सहकार्य करावे असं आवाहन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, जयसिंगपूर.